या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीत नोकरदारांना पगार व बोनस मिळतो. कृषीप्रधान भारतातील शेतकऱ्यांच्याही हाती पैसा येतो. त्यामुळे वर्षातील सर्वात मोठ्या सणाच्या निमित्ताने सोन्या चांदीची खरेदी मुहूर्तावर केली जाते. सध्या सोन्याचे भाव स्थिर असून चांदीचे दरही उतरले आहेत. मध्यंतरी उत्पादन शुल्क, नोटाबंदी पाठोपाठ काही महिन्यापूर्वी जी एस टी यामुळे आलेले मंदीचे सावट यंदाच्या दिवाळीमुळे दूर होईल. सिन्नरच्या सराफ बाजाराला पुन्हा झळाळी येऊन आनंद उत्साहाचे वातावरण निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. नुकताच शासनाने निर्णय घेऊन पन्नास हजारांवरील दागिने खरेदीसाठी पॅन कार्ड अनिवार्य करण्याची जाचक अट काढून टाकली आहे. पूर्वीप्रमाणे दोन लाख रुपयांपर्यंतचे दागिने पॅन कार्डशिवाय खरेदी करण्याची मुभा देण्यात आली आहे. वार्षिक दोन कोटींपेक्षा अधिक उलाढाल असणाऱ्या सराफांना मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याच्या कक्षेबाहेर ठेवण्याच्या निर्णयाचे सराफांनी व संघटनेने स्वागत केले आहे. पर्यायाने घसरलेल्या सोने विक्रीला चाप बसून सोन्या चांदीची मागणी वाढणार आहे. दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी वसुबारस आहे, तेव्हा दिवाळीचा प्रारंभ होणार आहे. धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर खरेदी केलेले सोने अक्षय तृतीया व गुरुपुष्याप्रमाणे दीर्घकाळ टिकते, यावर ग्राहकांची श्रद्धा असते. दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशीपासून सोन्याची मोठ्या प्रमाणात विक्री होईल अशी सिन्नरच्या सराफांना खात्री आहे. सध्या चोवीस कॅरेट चोख सोने तीस हजार तीनशे रुपये तर दहा ग्रामसाठी आहे. मध्यंतरी सोन्याचे दर एकतीस हजार सातशे पर्यंत पोहोचले होते. ग्राहकांच्या हातात पगार व बोनसची रक्कम आली आहे. धनत्रयोदशीपासून भाऊबीजेपर्यंत सराफ बाजार उजळून निघेल. ग्राहकांसाठी आकर्षक योजना असून मजुरीवर देखील विविध सवलत देण्यात येत आहे. तसेच सोने खरेदीवर आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
नमस्कार, मी तेजस कपोते, तेजस ज्वेलर्स या आमच्या सोने पेढीमध्ये आम्ही यंदा दिवाळी आणि दसरानिमित्त कस्टमरसाठी विशेष स्कीम्स आणि नवीन नवीन योजना घेऊन आलो आहोत. इथून मागं सरकारचं स्वागत करण्याचा निर्णय आम्ही पॅन कार्डवर खरेदी करण्यासाठी पन्नास हजारचा नियम हा कंपल्सरी गव्हर्नमेंटनी केला होता कुठल्याही खरेदीवर. अलीकडे गव्हर्नमेंटनी तो निर्णय माघारी घेऊन पॅन कार्ड कस्टमरला दोन लाख रुपयाच्या खरेदीपर्यंत कंपल्सरी नाही आहे याचा निर्णय दिला आणि मी आमच्या फर्मकडनं आणि ज्वेलर असोसिएशनकडनं गव्हर्नमेंटचा या डिसिजनबद्दल आम्ही सहर्ष स्वागत करतो आणि यांनी आमच्या सोने व्यवसायाला खरेदीची आणि दिवाळीची दिलेली जी गव्हर्नमेंटने भेट आहे याचं आम्ही मनपूर्वक आभार मानतो. यंदा दिवाळीमध्ये आम्ही विशिष्ट वेगळ्या वेगळ्या योजना राबवून कस्टमरला सुवर्णसंचय म या योजनेमध्ये मासिक जी भरणा असते दर महिन्याला बारा आम्ही इन्स्टॉलमेंट्स घेतो आणि एक इन्स्टॉलमेंट आम्ही कस्टमरला प्लस देतो, म्हणजे विशेष सूट आणि त्याच्यामध्ये भाग घेणाऱ्या कस्टमरला आम्ही या योजनेत भरपूर भरघोस फायदा देणार आहे. आमच्या दसरा आणि दिवाळीच्या स्कीमला कस्टमर्सनी दिलेला जो भरघोस परि प्रतिसाद होता त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे यंदा आम्ही वर्षभर सतत काही ना काही नवीन योजना राबवून कस्टमरचं आकर्षण व त्यांना नवनाई देण्याचा प्रयत्न करू. आमच्याकडं असलेले सर्व दागिने हे हॉलमार्क प्रमाणित असल्याकारणाने कस्टमरला आता हे घेण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी इतर शहरात कुठेही जाण्याची गरज पडणार नाही, याची आम्ही इथं भरपूर काळजी घेतलेली आहे. डिझाईन्स, आमच्या व्हरायटी आणि ह्या गोष्टी बघण्यासाठी कस्टमरने दिवाळीमध्ये एकदा आणि एकदा आमच्याकडे अवश्य भेट द्यावा ही मी विनंती करतो.